मराठा मंडळ येथे आलेलो आहोत आणि आपल्या मागे आता तुम्ही बघताय की हो हो आपल्या मागे हे मराठा मंडळ आहे आणि आता आपण एंट्री करणार आहोत मराठा मंडळाच्या आतमध्ये आणि जे प्रदर्शन आहे ते आपण आता बघणार आहोत. सो आता खूप वेळा म्हणजे थोड्या वेळानंतर आता उद्घाटन पण होणार आहे, तेही आपण बघणार आहोत आणि गणपतीच्या मूर्त्याही बघणार आहोत. गौरेश डिचोलकर आणि पराग धालवलकर, त्यापैकी आपल्यासोबत आता पराग धालवलकर आहे. सो आपण त्यांनाच भेटूया. पराग, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. यंदाचे हे पाचवं वर्ष आहे, त्यामुळे आज ह्या पाचव्या वर्षामध्ये आपल्या कला केंद्रामध्ये काय काय पाहायला मिळणार आहे याबद्दल थोडी माहिती द्या.
पहिलं म्हणजे सागर, तुझं स्वागत आहे. यावर्षी सुद्धा तू आमच्या बोलवण्यावर आलायस.
Thank you, धन्यवाद.
त्यानंतर
आत्तापर्यंत आज काय ओपनिंगच झालं आहे आणि मूर्त्या काय चार तारीखला आल्याच आहेत, तर अजूनपर्यंत तरी किती बुकिंग झालेलं आहे?
बरोबर. आपल्याकडे वीस टक्के बुकिंग झालं आहे सागर.
वीस टक्के बुकिंग झालेलं आहे, ओके. आणि जे मी मगाशी सात फुटी म्हणत होतो, त्या सात फुटी मूर्त्या अजून
हां, सात फुटी मूर्ती आहे आपले, म्हणजे येईल आपल्याकडे, येणार आहे.
अच्छा येणार आहेत. अगदी अगदी. सो बाकीच्या ह्या मूर्त्या आहेत सर्व पाचच्या, त्या सहा फुटीच्या आहेत,
ते आपले एक साडेचार फूट, साडेचार फूट पाच फूट वगैरे आहे.
साडेचार फूट. ओके. गुड मॉर्निंग मित्रांनो. पावसाळा चालू आहे आणि अगदी दोन दिवस भरपूर पाऊस पडत होता. दोन दिवसाच्या पावसानंतर आज पाऊस थांबला आहे आणि हे आहे माझ्या हातात मानचिन्ह. सो हे दाखवण्याचं कारण म्हणजे पुढे घालणार आहे. सो हे गेल्या वर्षीचं आहे मानचिन्ह, सन्मानचिन्ह. सो गुड मॉर्निंग सर्वांना.
चला मित्रांनो, आता झाली दुपार आहे आणि आता आपण निघतो आहोत कणकवलीला जायला. सो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Sagar_jadhav_creation. सो मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे आजही मी आपला मित्र आहे गौरेश डिचोलकर आणि पराग धालवलकर यांची एक गणपती शाळा आहे, त्याचं नाव आहे भालचंद्र गणेश मूर्ती कला केंद्र. सो त्या ठिकाणी गणपतीच्या भव्य मूर्तींचं प्रदर्शन होतं आणि विक्रीही होते. त्या ठिकाणी आजही ह्या वर्षीही मी चाललो आहे. यावर्षी कुठले कुठले गणपती बाप्पाच्या मूर्ती आहेत आणि त्यांच्याकडे एक आकर्षणही असतं, ते सर्व बघणार आहोत. जागा वेगळी आहे ह्या वर्षी कणकवलीतच, पण जागा वेगळी आहे, तीही आपण फाइंड आउट करणार जागा आणि तुम्हालाही दाखवणार आहे. सो बाप्पाच्या आज खूप साऱ्या मूर्त्या आपल्याला पाहायला मिळणार आहेत. सो व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्कीच राहा, व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ जर चॅनलवरती नवीन जर असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सो खूप दिवसानंतर खूप मी व्हिडिओ करतो आहे, व्लॉग करतो आहे. सो नक्कीच हा ब्लॉग बघा पूर्णपणे आणि लाईक करा. सो चला, आपल्याला जायचं आहे आज मराठा मंडळ कणकवली येथे, तिथे प्रायोगिक नाटकं होतात. त्या ठिकाणी हा हॉल आहे, सॉरी त्या ठिकाणी प्रदर्शन चालू आहे आजपासून गणपती येईपर्यंत. सो आज उद्घाटन आहे त्याचं आणि त्यासाठी आपल्याला खास बोलवलेलं आहे. त्या उद्घाटनाच्या स्टार्टिंगपासून गणपती बाप्पांच्या मूर्त्या म्हणजे वेगवेगळ्या पोजमध्ये आहेत, त्या मूर्त्या पण आपण बघणार आहोत आणि त्याबद्दल माहिती घेणार आहोत. आणखी काय काय होतं तेही आपण बघणार आहोत. गेल्या वर्षी तर बघितलंच होतं, पण ह्यावेळी वेगळं असणार आहे, तेही बघणार आहोत. मूर्त्यांची संख्या पण वाढल्या आहेत, त्यामुळे एवढा मोठा मराठा मंडळाचा हॉल घेतलेला आहे. सो चला जाऊया. पाऊस आहे, येतोय जातो येतोय जातो. सकाळी होता मग दुपारी नाही होता, परत आता चिन्ह दिसत आहेत पावसाची. सो चला जाऊया पुढे कणकवलीला. I think चारचा टाईम आहे, आपण लवकरच निघालो इथून, चार वाजेपर्यंत पोहोचू कणकवलीतच. चला आपण जाऊया कणकवलीमध्ये आणि पुढचा पुढचा कार्यक्रम बघूया. व्हिडिओ पूर्णच नक्की बघा. Bye bye. सध्या पावसाळा चालू आहे, त्यामुळे सर्वत्र ग्रीनरीच दिसत आहे, ग्रीनरी ग्रीनरी. आणि कोकणात तर भारीच असतं की जेव्हा पाऊस पडतो तेव्हा कोकणातील वातावरण हे एकदम भारीच असतं, सौंदर्य इथलं. ॲक्च्युली आपल्याला आता कवर करायचं आहे सावडावचा धबधबा हा कव्हर करायचा आहे. त्यानंतर आपल्याला शिवडावचा धबधब्याला पण जायचं आहे आणि त्यानंतर आंबोलीला पण जाऊ, पण आंबोलीत खूप सध्या गर्दी आहे त्यामुळे जाणं शक्य होत नाही, पण जाऊ, ते पण आपण ब्लॉग आपण टाकणार आहोतच. तर मित्रांनो आता आपण आलो छत्रपती शिवाजी महाराज चौकमध्ये. पावसाने खूप काळोख केला आहे. इथून आपल्याला आता राईट मारायचं आहे. इकडे हा बोर्ड लावलेला आहे, बघताय आपण, भालचंद्र गणेश मूर्ती कला केंद्र कणकवली. सो इथून राईट घ्यायचं आहे आपल्याला. समोर इकडे नदी लागणार, मराठा मंडळ इकडेच आहे. सो चला आत. तर मित्रांनो आता आपण मराठा मंडळ इथे आलेलो आहोत आणि आपल्या मागे आता तुम्ही बघताय की हो हो आपल्या मागे हे मराठा मंडळ आहे आणि आता आपण एंट्री करणार आहोत मराठा मंडळाच्या आतमध्ये आणि जे प्रदर्शन आहे ते आपण आता बघणार आहोत. सो थोड्या वेळानंतर आता उद्घाटन पण होणार आहे, तेही आपण बघणार आहोत आणि गणपतीच्या मूर्त्याही बघणार आहोत. सो चला इथून आपण ही एंट्री आहे, इथून आपण एंट्री करूया. स्वराज भाई काय म्हणता, बरोबर आहे? <laughs> सो मित्रांनो उद्घाटन तर झालेलं आहे आणि इथे आपण बघताय की अगदी एक फुटापासून अगदी सात फुटापर्यंतच्या मूर्त्या आपण इकडे बघताय. या ठिकाणी समोर बघताय ह्या एक फुटीपासूनच्या मूर्त्या शाडू मातीच्या आहेत या मूर्त्या आणि इथून अशा सर्व मूर्त्या ठेवण्यात आलेल्या आहेत. एक फुटापासून ते इकडे आहेत सात फुटाच्या, हे पी ओ पीच्या आहेत, प्लास्टर ऑफ पॅरिसच्या.
सो इकडे बघताय खूप छान मूर्त्या आहेत. दरवर्षी काही येतोच आणि त्यावेळी मूर्त्या काय मी बघतोच आहोत. सो ह्या सर्व मूर्त्या आपण बघताय. तर मित्रांनो, हे यंदाचं हे पाचवं वर्ष आहे यांचं. पहिल्या वर्षापासून ॲक्च्युली मी इकडे येतो आणि शूट करतोय. खूप छान अनुभव आहे यांच्यासोबतचा आणि इथल्या मूर्त्याही खूप छान असतात. ॲक्च्युली मी पर्सनली बघितलेल्या पण आहेत. इथलं डायमंड वर्क, इथल्या वेगवेगळ्या कोचच्या मूर्त्या आणि अगदीच असतात. कागदी लागद्याच्या प पासून प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या, शाडू मातीच्या या सर्व मूर्त्या आपण इकडे बघतोच आहोत. आणि मागणीही तशीच असते, त्यामुळे दिवस वर्षानुवर्ष इथल्या मूर्त्यांची संख्या वाढली जाते. पहिलं वर्ष वेगळ्या ठिकाणी होतं मागच्या वर्षी, त्यामुळे जागा अपुरी पडायला लागली. त्यामुळे ह्यावेळी नवीन जागेत म्हणजे मराठा मंडळ या ठिकाणी हे कलाकेंद्र चालू झालेलं आहे. आणि आपण माझ्या मागे पूर्ण मूर्त्या बघताय. आपला मित्र गौरेश डिसोलकर आणि पराग धालोलकर जे या कलाकेंद्राचे जे ऑनर आहेत त्यांच्याशी आपण थोड्या वेळानंतर बोलणार पण आहोत. आणि इथल्या प्रत्येक मूर्ती लहानपासून मोठ्या मूर्तीपर्यंतचं मूर्त्या कुठल्या कुठल्या आहेत त्यांची आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. प्लस इथे डायमंड वर्क होतं किंवा फेटे बांधले जातात किंवा इथेही ज्या साध्या मूर्त्या येतात त्यांना इथे सर्व मूर्त्यांना डायमंड वर्क केलं जातं. ते कशा प्रकारे केलं जातं, कोण कोण असतं त्यांच्यासोबत, <clears throat> याची सर्वांची माहिती त्यांच्याकडून घेणार आहोत. तोपर्यंत आपण मूर्त्या बघूया. सो वरती जाऊयात, जिथे प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या आहेत ते आपण बघूया. तर या ठिकाणी बघताय ज्या समोर इथे लावलेल्या आहेत, ज्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत, या सर्व मूर्त्या प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या आहेत. सो ह्या आता कव्हरअपमध्ये कव्हरअप केलेल्या आहेत, कारण पावसाचे दिवस असल्यामुळे मॉइश्चर होऊ शकतं, त्यामुळे आता तरी ह्या कव्हरअप करून ठेवल्या आहेत काही काही मूर्त्या. ही बघा, ही पण मूर्ती मस्तच आहे. अगदी हत्तीच्या हत्तीच्या तोंडाचं एकदम हे आहे, कलर आहे त्याचा, सुंदरच वाटते मूर्ती आहे. आणि एक बघा, तुम्ही ब मगाशी सांगितल्याप्रमाणे इथे डायमंड वर्क केलं जातं. सो डायमंड वर्क इथलं स्वतः हाती केलं जातं, या मूर्तींना केलेलं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, इथे आज तर ओपनिंग झाली, याच्या आधी मूर्त्या आल्या आहेत आणि ऑलमोस्ट मूर्त्या ह्या बुक पण झालेल्या आहेत. <clears throat> नवीन कस्टमर पण आहेत, त्याचबरोबर रिटर्न कस्टमर म्हणजे गेल्या वर्षी जे कस्टमर आहे तेही आधीच ऑलरेडी त्यांनी बुकिंग करून ठेवले आहेत, त्यामुळे काही भरपूर मूर्त्या बुक झालेल्या आहेत. सो ह्या बघा, बुक झालेल्या मूर्त्याचा असा टॅग असतो, आपण इकडे बघताय टॅग. सो ही पण मूर्ती बुक झालेली आहे. तर मित्रांनो, ह्या सर्व मूर्त्या आपण बघतोच आहोत. आणखी या मूर्तींना सजावटीचंही सामान इथेच अवेलेबल आहे, जे आपण जे मेन एंट्री आहे त्याच्यासमोरच आपण बघणार आहोत.
मित्रांनो, मगाशी जसं तुम्हाला म्हटलं होतं की इथेच मूर्तींना डायमंड वर्क केला जातो. सो इथे बघताय या ठिकाणी डायमंड वर्क चालू आहे आत्तासं, कारण या सर्वच मूर्त्या आहेत ज्या इकडे आहेत त्यांना सर्वच डायमंड वर्क करायचं आहे. तेच डायमंड वर्कचं इकडे सामान आपण बघताय की इथे स्टेज आहे, या स्टेजवरती ही अडीच फुटाच्या सर्व मूर्त्या आहे, ह्या सर्व पी ओ पीच्या आहेत, त्या लावलेल्या आहेत आणि त्यांचं डायमंड वर्क पूर्णपणे झालेलं आहे. सो आपण तिकडे जाणार आहोत, त्याआधी इकडलं बघूया. सो मित्रांनो, या ठिकाणी मगाशी तुम्हाला म्हटलं स्टेजवरती अडीच फुटाच्या गणपती बाप्पाच्या मूर्त्या आहेत. ॲक्च्युली काय होईल, बॅकग्राऊंडला गणपती बाप्पाचं गाणंच लागलं आहे. ॲक्च्युली फक्त का कॉपीराईट फक्त बसता नाही याचीच जरा भीती आहे गाण्यामुळे. सो ह्या सर्व अडीच फुटाच्या आणि ह्या रेडीमध्ये आहेत, काही दोन तीनच मूर्त्या आहेत, त्यांचं डायमंड वर्क व्हायचं आहे, पण अल बाकीच्या मूर्तींचं पूर्ण डायमंड वर्क पूर्ण झालेलं आहे. हे आपण बघताय पूर्ण डायमंड वर्क, हाताचं, गळ्यातील वगैरे सगळं डायमंड वर्क पूर्ण झालेलं आहे. आणि इथे फेटाही रेडीमेड फेटाही बांधला जातो मूर्तींना. हे बघा डायमंड वर्क इथे पण आपण बघू शकता, सुंदर असं डायमंड वर्क इथे केलेलं आहे. ॲक्च्युली हे आधीपासून ह्यांना अनुभव आहे डायमंड वर्कचा, आधीपासूनच मूर्तीच्या क्षेत्रामध्ये असल्यामुळे मूर्ती कारागिरीचे, त्यामुळे यांचं काम एकदम परफेक्ट असतं. सो हे बघा, हे पण एक डायमंड वर्कचं काम इथे बघताय, खूप सुंदर आणि मूर्ती पण ही खूप मस्तच वाटते, छान वाटते खूप. सो या सर्व आहेत अडीच फुटाच्या गणपती बाप्पाच्या मूर्त्या आणि इथून स्टेजवरून आपण समोरचा नजारा बघताय, खूप मस्तच. म्हणजे अगदी बाप्पाच्या मूर्त्या बघून एकदम भारी वाटतंच प्रत्येक वेळी. आणि आज असंख्य अशा बाप्पाच्या मूर्त्या बघितल्या, वेगवेगळ्या पोजमध्ये, वेगवेगळ्या साईजच्या मूर्त्या एकत्र पाहिल्यावरती मन कसं भरूनच आलंय, खूप भारी वाटतंय. सो मित्रांनो, आता आपल्यासोबत या कला केंद्राचे जे ऑनर आहेत गौरेश डिचोलकर आणि पराग धालवलकर, त्यापैकी आपल्यासोबत आता पराग धालवलकर आहे. सो आपण त्यांनाच भेटूया. पराग, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. यंदाचे हे पाचवं वर्ष आहे, त्यामुळे ह्या पाचव्या वर्षामध्ये आपल्या कला केंद्रामध्ये काय काय आपल्याला मिळणार आहे याबद्दल थोडी माहिती द्या.
पहिलं म्हणजे सागर, तुझं स्वागत आहे. यावर्षी सुद्धा तू अ, आमच्या बोलवण्यावर आलायस.
Thank you, धन्यवाद.
त्यानंतर अ, मागच्या वर्षी जो तू व्हिडिओ केला त्याच्यामुळे आम्हाला त्या व्हिडिओमुळे भरपूर प्रतिसाद मिळाला चांगला, चांगले बुकिंग झाले होते.
येस, हो हो,
आता आपण मागच्या वर्षी जो आपला ॲड्रेस होता तो लक लक्ष्मी विष्णू हॉल असा होता.
गेल्या वर्षीचं, हो हो,
या वर्षी हे वर्ष पाचवं आहे, तरी आपला जो ॲड्रेस आहे तो कारण अ, दरवर्षी मूर्त्यांची वाढ होते किंवा काही अ, तांत्रिक बिघाडामुळे किंवा काही जे काय असेल त्यामुळे अ, आपल्याला यावर्षी जो आपला ॲड्रेस आहे तो म्हणजे मराठा मंडळ हॉल, कणकवलीमधला मराठा मंडळ हॉल.
हां,
श्रीधर गॅस एजन्सीच्या बरोबर बाजूला आहे मराठा मंडळ हॉल, तिथे आपण हे पाचव्या वर्षी प्रदर्शन चालू केलेलं आहे.
बाजूला, बरोबर. अगदी.
त्याच्यानंतर जर बघायला गेलं तर आपल्याकडे शाडू माती, कागदी लगदा आणि पी ओ पीमध्ये मूर्त्या आहेत.
हां. बरोबर.
सध्या आता अवेलेबल आहेत सर्व मूर्त्या, तरी थोड्याफार अजून मूर्त्या यायच्या आहेत.
हां हां. यायच्यात.
तरी तुम्ही लवकरात लवकर इथे व्हिजिट करा आणि आपली जी मूर्ती आवडती आहे ती लवकरात लवकर बुक करा.
नक्कीच. तर पराग, आता मी बघतोय की इथे वेगवेगळ्या पोस्टच्या आणि वेगवेगळ्या साईजच्या मूर्त्या आहेत. सो जरा तुझ्याकडून आम्हाला क- कळेल की कुठल्या कुठल्या मूर्त्या आणि कुठल्या कुठल्या पोजमध्ये आहेत त्या.
ह्या आता सर्व शाडू मातीमध्ये मूर्त्या आहेत.
हां.
ह्या एक दीड फुटा दीड फुटाच्या मूर्त्या आहेत.
अगदी. हां.
त्याच्यानंतर तुम्ही ज्या वरती सर्व बघताय इकडे, त्या सर्व दोन फुटाच्या मूर्त्या आहेत.
ओके. हां हां हां.
दोन फुटामध्ये पण हे सगळे नवीन मॉडेल्स आहेत शाडू मातीमध्ये.
ओके. हां हां. ओके.
तसेच शाडू मातीमध्ये दोन एक फूट, दीड फूट, दोन फूट, अडीच फूट, साडेतीन फूट, चार फूट पर्यंत.
हां हां. साडेतीन फूट.
आता शाडू मातीमध्ये एक फुटापासून अडीच फुटापर्यंत शाडू माती आहे आणि तीन, साडेतीन आणि चार हे कागदी लगद्यामध्ये अवेलेबल आहेत आपल्याकडे.
हं, हं. आपल्या बरोबर.
तर ह्या सर्व दोन फुटाच्या मूर्त्या आहेत. दोन फुटामध्ये हा पोचवाला आहे, त्यानंतर हा एक पायवरती आहे.
हां हां.
म्हणजे तुम्हाला बघायला गेलात तर खूप वेगवेगळ्या आणि नवीन नवीन पॅटर्नमध्ये यावर्षी आपण मूर्त्या आणलेल्या आहेत.
हां हां. हां हां. फरक आपण गेल्या वर्षी पण बोललो होतो आणि तुमच्याकडे अ, असतंच आहे की डायमंड वर्क आपण अ, प्रत्येक मूर्तीला फ्री ऑफ कॉस्टमध्ये करून देत आहे तुमच्या मूर्तीला.
बरोबर
सो डायमंड वर्कबद्दल सांगा आणि तुमच्यासोबत मदतीला कोण कोण असतात त्याबद्दल थोडी माहिती द्या.
बरोबर. डायमंड वर्क बघायला गेलं तर आपण सर्वच मूर्तींना करतो.
हां हां.
म्हणजे डायमंडच्या पण वेगळे त्याच्यामध्ये पैसे किंवा चार्ज घेतले जात नाहीत आणि तुम्हाला काम पण आहे ते क्वालिटी वर्क येतं, म्हणजे मूर्तीप्रमाणे डायमंड वर्क करून जातं.
बरोबर. अगदी. हां.
म्हणजे जास्त जास्त वाटते वगैरे असं काय नाही. जशी मूर्ती असेल त्या मूर्तीला धरून किंवा त्या साधेच तुम्हाला डायमंड वर्क करून दिलं जातं. आता सध्या तुम्ही बघाल तर हे बघा, इथे डायमंड वर्कचं पण काम सध्या चालू आहे.
करून दिलं. ओके.
हे सगळे पॅच वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ह्या डायमंड वर्कमध्ये लागतात किंवा अजून पण काही ना काही गोष्टी आहेत.
हां हां.
तसंच बघायला जर तुम्ही गेलात तर डायमंड करण्यासाठी ज्या सर्व गोष्टी लागतात त्या सर्व गोष्टी आपल्याकडे विक्रीसाठी विक्रीला पण उपलब्ध आहेत.
हां. अगदी अगदी. हां.
त्यानंतर गणपतीला जी शाल लागते, त्यानंतर बाकी धोतरला कापड लागतात, धोतरची कापड, त्याच्यानंतर लेस लागते, लेस सुद्धा अवेलेबल आहे.
हां हां.
म्हणजे सर्व गोष्टी तुम्हाला त्या ग्लू लागतो चिकटवण्यासाठी तो तो सुद्धा अवेलेबल आहे.
हो.
म्हणजे या बारीक बारीक सर्व गोष्टी तुम्हाला आपल्याकडे बीड्स आहेत, डायमंड्स आहेत, डायमंडचे पॅच आहेत, या सगळ्या गोष्टी तुम्हाला आपल्याकडे विक्रीसाठी पण अवेलेबल आहेत.
ओके. ओ हां हां. हो हो.
ज्यांना बाबा स्वतः म्हणजे स्वतःच्या मूर्तीला स्वतः डायमंड वर्क करायचं असेल अदर अदर मूर्ती शाळेमध्ये तरी पण तुम्ही इथून घेऊन जाऊन डायमंड वर्क करू शकता.
अगदी. हां. करू. अगदीच. आता जे तुम्ही विक्रीसाठी जे डायमंडचं स्टॉल लावलं आहे तिथे आपण जाणार आहोत आणि काय काय वस्तू आहेत ते आम्ही तुमच्याकडून समजून घेणारच आहोत. तोपर्यंत आपण अ, अडीच फुटाच्या ज्या रेडीमध्ये अ, तुमच्याकडे मूर्त्या आहेत पी ओ पीच्या तिथे आपण जाऊया आणि तिथे तिथली आम्हाला कुठल्या कुठल्या पोचच्या आहेत ते माहिती द्या.
आता आपल्याकडे ज्या मूर्त्या आहेत त्या अडीच फूट शाडू मातीमध्ये सुद्धा आहे. शाडू मातीमध्ये जर बघायला गेलं तर लालबाग राजा आहे, माझा बाप्पा आहे किंवा हे सगळ्या नवीन नवीन पोस्ट तुम्हाला बघायला मिळतील.
हां.
ह्या बघा, ह्या सर्व ज्या मूर्त्या आहेत त्या सर्व तुम्हाला अडीच फूट शाडू मातीमध्ये अवेलेबल आहेत.
तर मित्रांनो, आता आपण गणपती बाप्पाच्या मातीच्या मूर्तींच्या इकडे आलो आहोत आणि परागकडूनच जाणून घेऊया. पराग, ह्या कुठ किती किती फुटाच्या मूर्त्या आहेत?
ह्या तुम्ही बघताय, ह्या इथे चार फूट आहेत.
हां
त्यानंतर ह्या सर्व आहेत ना, ह्या साडेतीन फूटमध्ये आहेत.
हां
ह्या पण सर्व साडेतीन फूटमध्ये आहेत. ते तिथे आहे ते तीन फूट आहेत. ह्या सर्व ज्या मॉडेल आहेत हे कागदी लगद्यामध्ये आहेत.
कागदी लगद्यामध्ये
हां, म्हणजे तुम्ही उचलण्यासाठी तुम्हाला हलके येतात.
हलके येतात.
म्हणजे एक दोन माणसांमध्ये, तीन माणसं, म्हणजे मोठ्या मूर्त्या चार माणसं लागतील, पण तीन फुटाच्या मूर्ती तुम्ही दोन माणसांमध्ये सहज उचलू शकता.
मला सांग की जे गेल्या वर्षीचे तुमचे जे कस्टमर आहेत ते ह्या वर्षी तुमच्याकडे रिटर्न आले आहेत, तर त्या जी सेवा तुम्ही गेल्या वर्षी कस्टमरांना दिली होती त्याबद्दल कस्टमरांकडून तुम तुम्हाला काय प्रतिसाद येतो?
बरोबर. आता बघायला गेलं तर आम्ही कस्टमरांशी गणपती बुक झाल्यानंतर सुद्धा त्यांचा फॉलोअप घेतो किंवा त्यांना काही जर वेगळं हवं असेल डायमंड वर्कमध्ये ते पण आपण दिलं जातं.
हां, अगदी. हां,
त्यानंतर गणपती बुक झाला का त्याच्यानंतर पण आपलं रिलेशन त्याच्यासोबत मेंटेन ठेवलेलं असतं, कारण बिझनेसपेक्षा रिलेशन जपणं हे फार महत्त्वाचं आहे.
अगदी. नक्कीच नक्कीच. आता तर मूर्तींच्या संख्या जास्तच आहेत, तरी आत्तापर्यंत तरी किती टक्के बुकिंग झालं आहे?
आता आतापर्यंत नाही म्हटलं तरी एक वीस टक्के बुकिंग झालेलं आहे.
वीस टक्के बुकिंग झालं आहे आणि आत्ता उद्घाटन झालं आहे, याच्या आधी मूर्ती आल्या आणि आणखी
हो, एक पंधरा दिवस अगोदर आज बुकिंग झालं आहे.
हां
आज तारीख आहे चोवीस जून दोन हजार पंचवीस. आपण एक चार तारीखला गणपती आणले.
हो हो
त्यामुळे आणि दुसरी गोष्ट म्हणजे मगाशी बोलला आपण बिझनेस म्हणून नाही तर आपण ही सेवा म्हणून हे आपण चालू केलेलं आहे.
सेवा, बरोबर. नक्की नक्कीच. हो हो. आणि तुमच्या ते वागण्यातून, कारण मी मगाशी जे गणपती बाप्पाच्या मूर्त्या बघायला जे कस्टमर आले होते त्यांच्याशी तुमचा जो बोलण्याचं एक हे होतं, ठेव होती, अगदीच हे असेच कस्टमर तुमच्या प प सोबतच राहणार आहेत हे नक्कीच आहे. सो अजून गणपती बाप्पाच्या मूर्त्या अजून यायच्या आहेत, तर त्यासाठी ही जागा पुरेल की अजून कमी पडेल?
नाही, आता तर वाटत नाही पुरेल असं, पण काय थोडंफार ॲडजस्टमेंट करून ते पुरवावी लागेल जागा.
नक्कीच नक्कीच. सो चला आपण आता अडीच फुटीचे इकडे जाऊया आणि त्या गणपती बाप्पा बघूया.
तर आता आपण
कारण आलो आहोत अडीच फुटाचे, जे तुम्हाला मगाशी म्हटलं होतं ज्या पूर्णतः रेडी झाल्या डायमंड वर्क्स म्हणा किंवा सगळ्याच याच्यात, त्या मूर्तीकडे आलो. परागकडून आपण आता जाणून घेऊया की या मूर्तीला नक्की डायमंड वर्क कशा प्रकारे त्यांनी केलेलं आहे ते. सो पराग.
तर डायमंडवर बघायला गेलात ना तर तुम्ही हे बघा, हाताच्या बांगड्या आहेत, त्याच्यानंतर हे मुकुट आहे, पाठची चकती आहे,
हां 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 हां
त्याच्यानंतर हे सगळे दागिने आहेत, सोंडेला आहे, त्यानंतर धोतरची लेस आहे.
अगदी. हां हो हां
या सर्व गोष्टी त्याच्यामध्ये डायमंड वर्कमध्ये केल्या जातात.
अगदी अगदी. आणि ही मूर्ती पूर्णपणे रेडी आहे ना?
हा पूर्ण आता रेडी आहे.
Okay okay. मित्रांनो, आता आपण मगाशी म्हटलं की ही जी कला केंद्र आहे जी दोघांनी चालू केली, पराग धालवलकर आणि पिंट्या डिचोलकर. सो आपल्यासोबत आता पिंट्या डिचोलकर आहे. पिंट्या, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तर मला सांग, हे यंदाचं पाचवं वर्ष सक्सेसफुली तुमचं चालू आहे आणि ह्यावेळी ॲड्रेस पण वेगळा आहे, सो काय सांगशील आणि ॲड्रेसबद्दलही आम्हाला सांग.
नक्कीच. नमस्कार, तुमचं आधी स्वागत आहे ते आल्याबद्दल.
हां, हो
भालचंद्र गणेश कलामूर्ती केंद्र पाच वर्षाची झाली.
हम्म. हम्म, हम्म.
आपलं मागच्या वर्षी चौथं वर्ष हे लक्ष्मी विष्णू हॉलमध्ये होतं.
हम्म. हो हो
लक्ष्मी विष्णू हॉलचा लोक कष्ट ग्राहकांचा प्रतिसाद बघता
हां हां
तिथे जागा अपुरी पडल्यामुळे इथे आपल्याला एक मोठी जागा उपलब्ध झाली.
हां हो हो बरं.
त्यामुळे आम्ही ह्या जागेचा विचार करून जास्तीत जास्त ग्राहकांना मूर्त्या देण्याचा प्रयत्न करणार आहोत यंदा दोन हजार पंचवीसमध्ये.
हां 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 हो हो
आपला या नवीन जो पत्ता आहे तो श्रीधर गॅस एजन्सीच्या बाजूला मराठा मंडळ हॉल, कणकवली,
हां हां हा नवीन जागेचा ॲड्रेस आहे.
नवीन जागेचा ॲड्रेस.
ओके. सो गेल्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी तरी किती मूर्तींची वाढ झालेली आहे आपल्याकडे?
गेल्या वर्षी आपल्याकडे एक साधारण तीनशे मूर्त्या होत्या.
हां हां
यंदा आपल्याला एक आणि एक दोनशे मूर्त्या वाढवाव्या लागल्या.
अगदी अगदी
एक साधारण पाचशे मूर्त्यांचं यंदा आपलं टार्गेट आहे.
अगदी अगदी नक्कीच. आणि त्याप्रमाणे आपण आता मूर्त्या बघताय की मगाशी परागकडून मी बऱ्यापैकी माहिती घेतली, म्हणजे एक फुटापासून अगदी सहा फुटापर्यंतच्या. आता जे आपल्याकडे पी ओ पीच्या सात फुटाच्या आहेत त्या मूर्त्यांबद्दल जरा माहिती द्या.
ही पाच फुटाची आहे मूर्ती आपल्याकडे पी ओ पीमध्ये.
हां हां ही ओके.
लोकांची मागणी होती, त्यामुळे पी ओ पीच्या मूर्त्या आपल्याला आणाव्या लागल्या.
हां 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 आणि या मूर्तीचं अजून डायमंड वर्क शिल्लक
हे डायमंड वर्क बाकी आहे. डायमंड वर्क पूर्ण आपण बॉडी डायमंड वर्क पूर्ण करून देतो.
करून देतो.
कस्टमरची मागणी असेल तर आपण एक्स्ट्रा सुद्धा डायमंड लावून देतो.
अगदी अगदी. आणि याला टॅग पण लागले, म्हणजे ही ऑलरेडी बुकिंगच आहे.
हा टॅग ही बुकिंग आहे ऑलरेडी, ही ऑलरेडी बुकिंग आहे.
Okay okay. तर आपण पुढची मूर्ती बघताय, ही पाच फुटाचीच आहे.
ही पाच फुटाचीच आहे. हां, ही पाच फुटाची आहे. ही सुद्धा मूर्ती बुकिंग झाली आहे. मित्रमंडळाचीच आहे, कणकवलीमध्ये, कणकवलीतल्या मित्रमंडळाची आहे.
हो हो कणकवली. हां हां
पाच फूट मूर्त्यांची मागणी आहे आपल्याकडे अजून, आम्ही उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करू.
अच्छा अच्छा. आपण ज्या आता मूर्त्या बघतात तर गे गेल्या वर्षीचे रिटर्न कस्टमर असतीलच आणि यंदाचे नवीन कस्टमर असतील, तरी आत्तापर्यंत आज काय ओपनिंगच झालं आहे आणि मूर्त्या काय चार तारीखला आल्याच आहेत, तर अजूनपर्यंत तरी किती बुकिंग झालेलं आहे?
हम्म, हम्म. बरोबर. आपल्याकडे वीस टक्के बुकिंग झालं आहे सगळं.
वीस टक्के बुकिंग झालेलं आहे. ओके. आणि जे मी मगाशी सात फुटी म्हणत होतो त्या सात फुटी मूर्त्या अजून
हां, सात फुटी मूर्ती आहे आपले, म्हणजे येईल आपल्याकडे, येणार आहे.
अच्छा येणार आहेत. अगदी अगदी. सो बाकीच्या ह्या मूर्त्या आहेत सर्व पाचच्या त्या सहा फुटीच्या आहेत,
त्या आपल्या एक साडेचार फूट साडेचार फूट पाच फूट वगैरे आहे.
साडेचार फूट. Okay okay. तर पिंट्या, आपण यावर्षी ह्या गणपती बघताय आणि गणपतीची वाढ पण झालेली आपण इथे बघतो आहोत. तर मला सांग की इथे जे कस्टमर येतात, जे बाप्पा न्यायला येतात आणि बुकिंग करतात, ते कुठल्या कुठल्या गावातून येतात?
आपल्याकडून इथे गोवा राज्यातून सुद्धा आहेत, कारवार आहे, इकडे बघायला गेलं तर कोल्हापूर, सांगली, सातारा, इकडे मुंबई, रत्नागिरी, लांजा, पाली या ठिकाणून आपल्याकडे बुकिंग आहे, लोक येत असतात.
हां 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 ओके. हां हां बुकिंग आहे. Okay okay. आणि आज तर मी बघितलं आहे की आजच्याच पहिल्या उद्घाटनाच्या दिवशी खूप लोकांनी व्हिजिट केली इथे आणि बुक पण केले आहेत.
हो, नक्कीच. हो.
सो ही तर आता वरचढ चालू आहे. तर तुमचं आता तुम्ही दोघंजणच, मी तर कस्ट माझ्या प्रेक्षकांना सांगितलं आहे दोघंजण, तुमच्यासोबत या इथे कला केंद्रामध्ये तुमच्यासोबत आणखी कोण कोण असतात तुमच्या मदतीला म्हणा किंवा बाकी कुठल्या कामालासाठी?
हम्म, हम्म. आपल्या इथे आपले आमचे मित्र आहेत, सहकारी, सगळं सगळे वर्ग आपल्या, आम्ही एकत्र मिळून हे सगळं करतो पूर्ण.
हां हां हां
डायमंड वर्क म्हणा आणि इतर गोष्टी म्हणा, गणपती
अच्छा, डायमंड वर्क. ओके ओके बरोबर. हे तुमचे सहकारी तुमच्यासोबत असतातच.
सहकारी सहकारी असतातच.
ओके, धन्यवाद पिंट्या. आपण आता थोड्या वेळानंतर जे सजावटीचे जे सामान आहे तिथे जाऊया.
हं, हं.
त्या स्टॉल आपण चालू केल्यात, गेल्या वर्षी पण चालू होतं, यावर्षी पण चालू आहे.
नक्कीच
तिथे काय काय आपल्याला मिळतं आहे ते थोडंसं आम्हाला त्याची माहिती दे.
नक्कीच, तर तुम्हाला पराग माहिती देईल त्याची. हं?
ओके ओके चालेल. मित्रांनो, मगाशी मी तुम्हाला म्हटलं होतं की जे सजावटीचं सामान आहे त्या स्टॉल इथे लावलेलं आहे. गेल्या वर्षी पण अवेलेबल होतं आणि आताही अवेलेबल आहे. सो इथून आपण काहीही करू शकता. सो आपण पराग आहे आपल्यासोबत, त्याच्याकडून इथे जे काय काय मिळतं त्याची माहिती जाणून घेणार आहोत. सो पराग.
हे बघा, हे आपल्याकडे लटकन आहेत.
हां
त्यानंतर हे सर्व डायमंडचे चेन आहेत.
हां हां
त्यानंतर हे सर्व ह्या सर्व धोतर लेस आहेत.
हां हां
ह्या धोतर लेस आहेत. नंतर हे सर्व आहेत ना, हे धोतरचे कापड आहेत.
ओके.
त्यानंतर बघू शकता या हे साहेब सुद्धा आलेत आपल्याकडे, यांना लेस हवी आहे, ते आता लेस सुद्धा बघतायत.
हां हां हां
त्यानंतर हे सर्व शेले आहेत आपल्या गणपतीला, शेले आपण जे घालतो डायरेक्ट ते आहेत.
ओके हां
त्यानंतर हे चिकटवण्यासाठी म्हणून हे ग्लू स्टिक आहे.
ओके.
त्यानंतर हे सर्व बटन्स आहेत जे आपण डायमंडला यूज करतो ते.
हम्म, हम्म.
हे सर्व आहे. हे बघा, हे बालीमध्ये बाली आहेत,
ओके, बाली आहे ते. हां ओके
सगळे डायमंड्स आहेत.
ओके.
इकडे तुम्ही बघू शकता, हे बघा, हे सगळे इकडे आहे.
हो हो हो.
नंतर नवीन आपण हे सगळे त्रिशूल आणले आहेत.
त्रिशूळ आणलेलं. वा. महत्त्वाचा विषय राहिला तो फेट्याचा. सो फेट्याचं तुम्ही करताय काम?
हा, फेट्याचा आपल्या शाळेमध्ये काय असेल तर आपण गणपती बुक केल्यानंतर त्याला करून देऊ शकतो.
करून देऊ शकतो.
हो.
ओके ओके, धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. तर मित्रांनो, आज आपण भालचंद्र गणेश मूर्ती कला केंद्र याला भेट दिली. इथे जे गणपती आहेत बाप्पाच्या वेगवेगळ्या साईजमध्ये, वेगवेगळ्या पोजमध्ये, त्यांची माहिती घेतली. आपल्यासोबत पिंट्या डिचोलकर आहे. तो पिंट्या आम्हाला बऱ्यापैकी आज आपल्या कला केंद्रातली माहिती दिलीत, अ, समजावून सगळ्या मूर्तीबद्दल सांगितलं, आपल्याकडे काय काय मिळतं ते सांगितलं आणि यंदाचं हे सक्सेसफुली तुमचं पाचवं वर्ष आहे आणि नवीन जागेत म्हणजे मराठा मंडळ कणकवली येथे.
पाच वर्ष.
सो या सर्वांची माहिती झाली. धन्यवाद अ, आपलं आणि अशीच भरभराटी नेक्स्ट टाईमला पण तुमच्याकडे राहोच.
नक्कीच.
धन्यवाद आमच्याशी.
तू असाच आम्हाला दरवर्षी आमच्याकडे येत राहा.
नक्कीच नक्कीच धन्यवाद आम्हाला सहकार्य केल्याबद्दल.
नमस्कार.
तर मित्रांनो, आता आपण फायनली घरी आलो आहोत. अ, पाऊस होता त्यामुळे पहिले फ्रेश झालो आणि त्यानंतर हा शेवटचा पोर्शन तुमच्याशी बोलण्यासाठी मी आलेलो आहे. सो छान वाटलं आज कला केंद्राला भेट देऊन. आपले मित्र पराग धावलकर आणि गौरेश डिचोलकर यांच्याशीही भेटलो, बोललो, अ, मूर्तींबद्दल जाणून घेतलं. सो तुम्हालाही छान वाटलंच असेल व्हिडिओ. तुम्हीही कधीही नक्कीच कणकवलीत गेलात तर ह्या कला केंद्राला नक्कीच भेट द्या, त्यांनाही छान वाटेल. आणि गणपती बाप्पाच्या मूर्त्या पहाच. सो आपला हा आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. जर आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.